Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वस्त्रनगरी इचलकरंजीत अग्निशमन यंत्रणेचा तुटवडा, एकाच गाडीवर भार, कर्मचाऱ्यांची दमछाक. इचलकरंजी शहराचा वेगाने विस्तार होत असून येथे वस्त्रोद्योगासह लहान मोठ्या उद्योगांची संख्या वाढत आहे. मात्र वाढत्या लोकसंख्येला आणि उद्योगांना साजेशा सुविधा मिळत नसल्याने शहरातील सुव्यवस्था धोक्यात येत आहे. विशेषतः अग्निशमन यंत्रणेचा अभाव हा मोठा प्रश्न ठरत आहे. सध्या सुमारे पाच लाखाच्या वर लोकसंख्या असलेल्या या औद्योगिक नगरीत मोठ्या प्रमाणावर यंत्रमाग, ऑटोलूम, सायझिंग आणि प्रोसेसिंग युनिट कार्यरत आहेत. तसेच शहरात चार मोठ्या औद्योगिक वसाहती असून अनेक वेळा लहान मोठ्या आगीच्या घटना घडतात. मात्र शहरात केवळ दोन अग्निशमन गाड्या आहेत. त्यातील एक गाडी दुरुस्तीसाठी पाठवल्याने सध्या फक्त एकच गाडी सेवेत आहे. मंगळवारी विक्रमनगर येथील एका गारमेंट युनिटला भीषण आग लागली. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फक्त एकच गाडीला वारंवार फेऱ्या माराव्या लागल्या. परिणामी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांची यामध्ये मोठी दमछाक झाली. जर शहरात एकाच वेळी दोन ठिकाणी आग लागली तर मोठा अनर्थ होऊ शकतो. शहराच्या वेगाने वाढणाऱ्या विस्तारानुसार आधुनिक फायर स्टेशन आणि अधिक अग्निशमन गाड्या उपलब्ध करून देण्याची गरज आहे. औद्योगिक क्षेत्रात वारंवार घडणाऱ्या आगीच्या घटनांवर वेळीच नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेने तातडीने पावले उचलावीत, अशी मागणी शहरातील उद्योजक आणि सामान्य नागरिक करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.